गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवे. पुन्हा एकदा एका नवीन विषयावर की जो विषय आपल्या सर्वांच्या आयुष्यात नक्की येणार, तो विषय म्हणजेच तुमचं किती चालतं. आयुष्याचे एक अनोखं गणित आहे. आयुष्याच्या सुरुवातीला आपण फार मोठे स्वप्न पाहतो, वाटतं असं आपल्या मनासारखं सगळं होईल. पण जसजशी वर्ष जातात तस तसं आपल्याला समजतं की आपलं खरंच किती चालतंय. या आयुष्याचं गणित समजायला वेळ लागतो मित्रांनो, पण समजलं की जगणं सोपं होतं. शंभर टक्के एकटा असताना काय होतं? तरुण वयात एकटे असतो, निर्णय स्वतःचे, जबाबदारी आपल्याच, चहा कधी प्यायचा, झोप कधी यायची, कुठे जायचं, सगळं आपण ठरवतो. या टप्प्यावर तुमचं मात्र शंभर टक्के चालतं. आता पन्नास टक्के कसं चालतं? लग्नानंतर तुमचं आयुष्य आता फक्त तुमचं राहत नाही, आता ते आपलं होतं, आपलं, तुमचं नाही, आपलं होतं. पत्नी म्हणजे बरोबरीचा भागीदार, प्रत्येक निर्णयात तिचा सहभाग, तिच्या भावना, तिचं मत म्हणजेच तुमचं पन्नास टक्के चालतं. आता तीस तीस टक्के कसं चालतं ते बघा. एक अपत्य झाल्यावर जेव्हा पहिलं मूल येतं तेव्हा तुमचं आयुष्य पूर्ण बदलतं. रात्रीची झोप, दिवसाची वेळ, खर्च, विचार, योजना सगळं बाळाभोवती फिरू लागतं. तुमचं चालणं आता तीस तीस टक्केच उरलेलं असतं. आता पंचवीस टक्के कसं उरतं ते पहा. दुसरं अपत्य झाल्यावर दोन मुलं, दोन व्यक्तिमत्व, दोन गरजा, आता तुम्ही बऱ्यापैकी बाजूला गेलेले आहात. तुमचं चालणं फक्त पंचवीस टक्क्यापर्यंत राहते, म्हणजे कमी झालं पंचवीस टक्के, लक्षात ठेवा. आता वीस टक्के मुलांचं लग्न, सून येते तुमच्या घरात. आता आणखी एक निर्णयक्षम व्यक्ती आली असून ती म्हणजे सून असती. सून ही घराचं एक महत्वाचं केंद्र होते. मुलगा आणि सून मिळून अनेक गोष्टी ठरवतात. तुमचं केवळ आता वीसच टक्के चालतंय. ओके. नातवंड प्रेम आहे पण नियंत्रण नाही, लक्षात ठेवा. नातवंड म्हणजे आनंदाचं झाड आहे पण नियंत्रण फारसं राहत नाही. त्यांचे निर्णय, शिक्षण, जीवनशैली सगळं नव्या पिढीच्या हातात आहे. तुमचा सहभाग आहे पण निर्णयात नाही, लक्षात ठेवा. आणि मग साठी नंतर काय चालतं? साठी नंतर लक्षात ठेवा, लक्षात येतं आपल्या घरात सगळ्यांचं चालतं पण आपलं काही चालत नाही. कधी मुलांच्या वेळेनुसार, कधी सुनेच्या मूडनुसार, कधी नातवंडाच्या गरजेनुसार आणि आपलं चालणं थांबतं. तेव्हा खरी संपत्ती काय असते मित्रांनो? होय, हेच तर ते नातं जे वय विचारत नाही, जे अपेक्षा ठेवत नाही, जे फक्त ऐकायला, हस हसायला, समजून घ्यायला सोबत असतं. साठी नंतर मन हलकं व्हावं असेल, कुणाशी बोलावं वाटत असेल, कुणी कसा आहे रे तुला विचारलं ना, म्हणजे आपण नाही का एखाद्या व्यक्ती आपल्याला जर पाहुणे रावळे आले की आपल्याला विचारतात कशी काय तब्येत, म्हणजे प्रश्न तब्येतीचा विचारला जातो, तर तो फक्त मित्र असतो असा विचारणारा. शेवटचं तत्वज्ञान लक्षात ठेवा, स्वतःच चालणं सोडून द्यायला शिका. पुन्हा एकदा वाक्य वापरतो, स्वतःच चालणं सोडून द्यायला शिका. चालवून घेणं शिकलं तर जगणं सहज होईल. लक्षात ठेवा, हे वाक्य लाख मोलाचं आहे. परत एकदा तुम्हाला रिपीट करतो, स्वतःच चालणं सोडून द्यायला शिका. चालवून घेणं शिकलं तर जगणं सहज होतं. आपलं वय, स्थिती, नाती सगळं बदलतं, पण जे सतत कायम राहतं ते म्हणजे आपली वृत्ती, आपले मित्र आणि आपला आत्मसन्मान. म्हणूनच मित्रांनो, आयुष्य जगताना शंभर टक्के हवं असतं, पण शेवटी समजतं दहा टक्के शांती आणि दहा टक्के सच्चे मित्र असतात, तेच शंभर टक्के आयुष्य असतं. परत एकदा परत एकदा तेच सांगतो मी, आयुष्य जगताना शंभर टक्के हवं असतं ना, पण शेवटी समजतं दहा टक्के मनाची शांती आणि दहा टक्के सच्चे मित्र असतात, तेच आपलं शंभर टक्के आयुष्य असतं. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका विषयावर. Thank you for watching. हो, परंतु खरंच तुमचं जर शंभर टक्के चालवायचं तर करा आपल्या जवळच्या मित्राला फोन, ते तुमचं शंभर टक्के आयुष्य. Okay, thank you.